प्रकृती अस्वास्थ्याचं कारण देत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी 21 जुलै रोजी रात्री तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि आता धनखड यांच्या राजीनाम्यानंतर त्यामागच्या कारणांचा उहापोह सुरू असतानाच देशाच्या नव्या उपराष्ट्रपतींच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एका नेत्याचं नाव चर्चेत आहे आणि ते आहेत महाराष्ट्राचे माजी मंत्री, विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि राजस्थानचे विद्यमान राज्यपाल haribhau bagade. सध्या haribhau bagade यांचं नाव देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी सर्वाधिक आघाडीवर आहे. बागडे हे उपराष्ट्रपती झाल्यास महाराष्ट्रासाठी हा एक ऐतिहासिक क्षण असणार आहे आणि म्हणूनच याविषयीची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सर्वप्रथम महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर उपराष्ट्रपती पदाच्या शर्यतीतील संभाव्य नावांमध्ये महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि राजस्थानचे राज्यपाल haribhau bagade, जनता दल युनायटेडचे खासदार, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश ही नावं चर्चेत आहेत. शिवाय तमिळनाडूचे राज्यपाल रवी किंवा बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याही नावांचा उपराष्ट्रपती पदासाठी विचार होऊ शकतो असं बोललं जात आहे. चला, या निमित्ताने देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी चर्चेत आलेल्या महाराष्ट्राच्या haribhau bagade यांची माहिती थोडक्यात जाणून घेऊया. 80 वर्षीय हरिभाऊ किसनराव बागडे हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि नाना अशी त्यांची राजकीय वर्तुळातली ओळख आहे. सध्या राजस्थानचे राज्यपाल haribhau bagade आहेत, तर फडणवीस सरकारच्या काळामध्ये ते विधानसभेचे अध्यक्षही राहिले आहेत. बालपणीपासूनच हरिभाऊ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते होते. मराठवाड्यामध्ये भाजपचा विस्तार करण्यामध्ये हरिभाऊंची मोलाची भूमिका राहिली आहे. बागडे हे 1980 पर्यंत भारतीय जनसंघामध्ये होते. 1985 मध्ये हरिभाऊ हे औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून पहिल्यांदा विधानसभेवर निवडून आले. फडणवीस सरकारच्या काळामध्ये 2014 मध्ये विधानसभा अध्यक्षपद हरिभाऊ यांनी भूषवलं. त्यानंतर 2019 निवडणूक फुलंब्रीतून ते जिंकले. त्यापुढे 2024 मध्ये त्यांनी विश्रांती घेतली आणि 27 जुलै 2024 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हरिभाऊ बागडेंची राजस्थानचे राज्यपाल म्हणून नियुक्ती केली. विशेष म्हणजे haribhau bagade यांची उपराष्ट्रपती पदासाठी निवड झाल्यास या पदावर पोहोचणारे ते पहिले महाराष्ट्राचे नेते ठरतील आणि त्यामुळे महाराष्ट्रासाठी हा एक ऐतिहासिक क्षण असणार आहे. परंतु आता अनेक नावांच्या चर्चांमधून देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी नेमकी कुणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं आहे. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.